नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोल्हेवाडीमध्ये. इथे भैरवनाथाची काल यात्रा संपन्न झालेली आहे आणि आत्ताच आपण आखाडा पण पाहिलेला आहे. तर आता आपण जात आहोत भैरवनाथाच्या मंदिराकडे. अतिशय प्राचीन असं मंदिर. जसं आपण आता एंटर करत आहोत भैरवनाथाच्या मंदिरामध्ये, तर इथे पाहू शकता भगव्या रंगाच्या पताकांनी सजवलेलं आहे. कालच इथे यात्रा संपन्न झालेली आहे. आता हळूहळू आपण मंदिराकडे जाऊ. तर भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आपण प्रवेश करत आहोत. पाया पडू. तर इथे हे भैरवनाथाचं मंदिर आणि भैरवनाथाची पूजा झालेली आहे. सिंदूर लावलेला आहे आणि दिवा पण लावलेला आहे. इथे एक नंदी आहे. भैरवनाथ म्हणजेच महादेवाचा अवतार म्हटलं जातं ते आहे. तर आपण दर्शन घेऊया. तर आपले मित्र घनश्याम लांडे सुद्धा आलेले आहेत, ते पण दर्शन घेताना तुम्ही पाहू शकता. यूट्यूबर घनश्याम लांडे यांना तुम्ही यूट्यूबवरती सर्च करू शकता आणि सबस्क्राईब करू शकता. खूप चांगले असे व्हिडिओ ते बनवतात.
चला आखाड्यामध्ये पैलवान फिरवायचे काम करते राजू दिघे, कृष्णा गवारी, एकनाथ मरडे, बाळासाहेब मरडे यांनी आखाड्यामध्ये नवीन पैलवान घेऊन यायचे. उत्कृष्ट पद्धतीने कुस्ती चालली आहे.
मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असणारे आदरणीय पांडुरंग मराडे सर, आपल्याला विनंती आहे, एक डाल 1000 रुपये एकनाथ मराडे यांच्या हातामध्ये पैलवान आहे. एक डाल 1000 जोड द्या, जोड द्या. सोमनाथ शिंगाडे यांच्या हातात पैलवान, एक डाल 1000 रुपये जोड द्या. चला सोडा, डाव डाव सोडा. हा ओके, डाव तुटला. चला आमच्या गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य रामदास जांभरे यांच्या हस्ते कुस्ती लावली जाईल. जावा. बाबा अजून तळमाची रामदास जांभरे यांच्या गावात हातात बीड पैलवान आहे. तळमाचीचा उजव्या हातातील पैलवान आहे अजून. ग्रामस्थांचे एक डाल आणि 1500 चित्तर झाली तर बघा तुमचे किती? 300. लावा कुस्ती.
कुस्ती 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 बघा. ए राजा, उचल. ए
नाही ना, 2000 शेवट आहे. खेळ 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 दाखवा.
ए दादा, व्यवस्थित मांडे मारामाऱ्या करून हाणू नका एकमेकाला, नाही तर तुमची कुस्ती बंद.
संस्था असते असते.
लास्ट ह्या दोन राहिल्या तरी चालेल.
चालतील. लास्ट कुस्ती म्हणून तर एवढं इनाम चालू आहे.
द्या. Very good.
अजून कुणाला गावकऱ्यांना इनाम द्यायचं असेल शेवट कुस्ती आहे.
अखिलेश्वरचा पैलवान आणि
तातडी हो ना चित्त.
बस माग, खाली बस, खाली बस, खाली.
दीपक डाव झाला पाहिजे, 2 मिनिटात नाही. कुस्ती होऊ द्या चांगली. 5600 इनाम गावचा पैलवान म्हणून तुझ्यावर लावलाय.
व्हिडिओ शूटिंग करा.
कुस्ती होऊ द्या.
तुटलं. नाही नाही नको.
नका नका.
काय नको मध्ये नका. माग सर. नाही नाही नाही, मध्ये कशाला? घ्या चला आता.
घ्या घ्या मैदानात.
हा पाय.
कसं सोडायचं नाही एवढी मैदान होती.
हा.
ही चूक.
मोडाचा काय विषय तसंच असतंय, कुस्ती आत घ्यायची म्हणजे त्या डाव्या घ्यायची असते.
ते हात न काढे हिरवे.
हे पाय नाही आता.
दसरथ
झालं.
झाली ना.
त्यांकडूनच घेतला थोडा.
हा, कडूनच घेतला.